Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, 30 मार्चला गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनसेचा मेळावा झाला. या मेळाव्याच्या दरम्यान राजसाहेब ठाकरे यांनी जोरदार भाषण केलं. अनेकांना ते भाषण खूप आवडलं, अपील झालं, अनेक जणांनी त्याचं कौतुक करायला सुरुवात केली. मात्र आपल्याला मिळालेला अमूल्य वेळ राजसाहेब ठाकरे यांनी वाया घातला की काय अशी शंका आमच्या मनामध्ये आली. त्याचं कारण असं आहे की पहिले 15 ते 20 मिनिट ते फक्त कुंभमेळा आणि गटार गंगा म्हणजेच गंगेचं पाणी कसं गटारासारखं झालेलं आहे हे समजवण्यामध्येच व्यस्त होते. त्याच्यानंतर santosh deshmukh प्रकरणावर सुद्धा राजसाहेब बोललेले आहे आणि जनता कशी वेडी आहे, जनता आम्हाला नाकारते, आम्ही सुज्ञपणे सांगत आहोत की डोळसपणे मतदान करा वगैरे वगैरे असं काहीतरी राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं. मात्र या दरम्यान अनेकांचं म्हणणं असं आहे की गरज नसताना कुंभमेळ्यावर raj thackeray का बोलले? 65 कोटी लोक तिथे कुंभमेळ्यामध्ये गंगा स्नान करून गेले, अध्यात्माचा आनंद घेऊन गेले, अध्यात्म साजरा करून गेले. मात्र अशा परिस्थितीमध्ये राजसाहेब ठाकरे यांना काही गरज नव्हती कुंभमेळ्यावर आणि गंगेवर टीका करण्याची. गंगा साफ नाही, तिच्यासाठी 33,000 करोड रुपयांचा खर्च वगैरे वगैरे अशी सगळी तपशीलवार माहिती राजसाहेब ठाकरे यांनी दिली. मिठी नदीचं उदाहरण दिलं की मुंबईतल्या 4 नद्या मेलेल्या आहेत आणि आता मिठी नदी मरायच्या तयारीत आहे. तेव्हा मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ही नदी वाचवण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहे? आता अनेक जण असं म्हणतील की सरकार काय करणार आहे, सगळ्या अपेक्षा तुम्ही आमच्याचकडून करणार आहात का? म्हणजे मतदानाच्या वेळी तुम्हाला ते लोक पाहिजे आणि काम करायच्या वेळी तुम्हाला आम्ही लोक पाहिजे असं. राजकारण हे पार्ट टाइम कधीच नसतं, राजकारण हे फुल टाइम असतं. राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्ही गोष्टी एकमेकाच्या हातात हात घालून चालत असतात. त्यामुळे आमच्याकडून अपेक्षा करू नका असं जर या लोकांचं म्हणणं असेल तर मग मुंबई महानगरपालिकेमध्ये अवस्था आणखी अवघड होण्याची शक्यता आहे. राजसाहेब ठाकरे यांनी बोलत असताना पुन्हा एकदा EVMचा मुद्दा काढला. आता EVMचा मुद्दा राजसाहेब ठाकरे यांनी पहिल्यांदा काढलेला आहे का? नाही, या अगोदर पण काढलेला आहे. मात्र त्यावरच टीका करत असताना अनेक जण असंही म्हणत आहे की लोकसभेला तुम्हाला कोणी सांगितलं होतं बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी, ही तुमची चूक होती. 2014ला तुम्ही मोदींच्या बाजूने होते, 19ला मोदींच्या विरोधात होते, 24ला परत मोदींच्या सोबत आलात आणि आता परत तुम्ही मोदींवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. राजसाहेब ठाकरे यांच्यावर हा सातत्याने आरोप होत असतो की ते भूमिका सतत बदलत असतात आणि राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की जे चांगलं आहे त्याला मी चांगलं म्हणतो, जे वाईट आहे त्याला मी वाईट म्हणतो. मात्र राजसाहेब ठाकरे यांनी EVMचा मुद्दा जो काढलेला आहे त्या बाबतीमध्ये या अगोदर सुद्धा आम्ही तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो की evm hack केलं जाऊ शकतं की नाही केलं जाऊ शकत.
बरं, EVMचा मुद्दा उबाठातर्फे सुद्धा काढण्यात आला, sharad पवारांतर्फे सुद्धा काढण्यात आला, अनेक जणांनी हा मुद्दा बाहेर काढलेला आहे. jayant patil यांनी सुद्धा हा मुद्दा बाहेर काढलेला आहे. मात्र jayant patil यांना EVMच्या मुद्द्यावरून gopichand padalkar साहेबांनी खणखणीत उत्तर दिलेलं आहे. gopichand padalkar नेमकं EVMच्या बाबतीमध्ये काय बोललेले आहेत आणि jayant patil यांना त्यांनी कसं डिवचलेलं आहे आणि jayant patil यांची कशी खिल्ली उडवलेली आहे हे या व्हिडिओमधून आपण नक्कीच बघूया मित्रांनो. तेव्हा आजचा हा आम्ही जो तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहोत तो आवर्जून बघा.
मध्ये डायमंड हॉलला, आणि तिथं त्यांचं म्हणणं काय कार्यकर्त्यांना की 50,000चं सेटिंग ह्यांनी करून ठेवलंय evm मध्ये. आता हा एवढा बावळट माणूस असेल हे मला माहीत नव्हतं. हा इंजिनियर आहे. मी आपल्या माध्यमातून जयंत पाटलांना आवाहन करतो, जर यामध्ये काही सेटिंग करता येत असेल तर त्यांनी समोर यावं आणि हे सेटिंग करून द्यावं. ते इंजिनियर आहेत म्हणतायत, बाहेरच्या देशात शिकलेले आहेत असं मी वाचलंय पेपरमध्ये. ते जर खरे इंजिनियर असतील तर त्यांनी हे evm hack कसं होतंय, याचं सेटिंग कसं होतंय, 50,000चं सेटिंग कसं होतंय यामध्ये ते त्यांनी दाखवावं. त्यांनी जर हे दाखवून सिद्ध केलं तर मी आणि सदाभाऊ, मी 50 रुपये आणि सदाभाऊ 51 असे 101 रुपये मी बक्षीस त्यांना देईन. आणि या देशामधला कुणी हॅकर असेल, या देशामधला कुणी हॅकर असेल आणि त्यानं जर हे हॅक केलं तर त्याला आम्ही 11 लाख रुपयाचं बक्षीस देईन. अजित पवारांच्या विरोधात लढलो, जर भाजप evm setting करत असेल तर गोपीचंदचं डिपॉझिट गेलं असतं का? जवळपास तर आणून ठेवलं असतं ना. एक 50,000नं 25,000नं सदाभाऊ 24,000 मतांनी 2014ला निवडणूक हरले. मग evm जर असतं तर सदाभाऊ हरले असते का? अरे कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काँग्रेसचं तेव्हा evm घोटाळा नाही. जेव्हा जेव्हा तुमचं तेलंगणामध्ये सरकार आलं तिथं काय भानगड नाही. अरे केरळमध्ये बघा, आम्ही विरोधकांचं सरकार कशाला आणून देऊ? आमच्या 150 कार्यकर्त्यांच्या हत्या केल्या त्या केरळमध्ये, पश्चिम बंगालमध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या. आज तुमचा पराभव या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, मायनर ओबीसीनी, गरीब मराठा समाजाच्या मतदारांनी आणि इथल्या लाडक्या बहिणींनी केलेला आहे. हा त्यांचा अपमान आहे. तुम्ही आज evm वरती बोलताय. आता नाना पटोलेंचं मी स्टेटमेंट वाचलं, ते आता 218 मतांनी निवडून आलेत. ते काय म्हणतायत, 6 वाजल्याच्या नंतर मतदान का झालं? मी माझ्या जत विधानसभा मतदारसंघातील यादी घेऊन आलोय. 73 बूथ आहेत. जे 73 बूथ आहेत या 73 बूथवरती 6 वाजल्याच्या नंतर मतदान झालं. का 6 वाजल्याच्या नंतर मतदान झालं? कारण लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, उत्स्फूर्त लोकांचा पाठिंबा होता. आणि आपला नियम काय सांगतोय, 6 वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे. त्या वेळामध्ये मतदान केंद्राच्या कॅम्पसमध्ये जो मतदार आलेला आहे त्या मतदाराला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि त्यांना तुम्ही सगळे निवडणूक अधिकारी चिठ्ठ्या देतात की बाबा तुम्ही 6च्या आतमध्ये होता आणि नंबरिंग टाकून चिठ्ठ्या दिल्या जातात. आज माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 3465 मतदान झालंय, हे 6 नंतर 9 वाजेपर्यंत झालंय. एवढी पण अक्कल जर महाविकास आघाडीच्या नेत्यांना नसेल तर मला वाटतंय त्यांनी राजकीय संन्यास घेतलेला चांगला. आज तुम्ही evm वरती, हा sharad पवारांचं स्टेटमेंट काय होतं कराडमध्ये की मी याच्यावरती अभ्यास करतो आणि बोलतो. आता सकाळी 11 लगेच स्टेटमेंट बदललं, छोटं राज्य आम्हाला दिलं आणि मोठं, मग काय अभ्यास केला पवारांनी, काय अभ्यास केला तुम्ही विचारा ना की तुम्ही 12 तासामध्ये असा कोणता अभ्यास केला की तुमची evm वरती शंका आली. तर हे रडीचा डाव खेळतायत, हे चुकीच्या पद्धतीनं वागतायत आणि म्हणून सदाभाऊ आणि आम्ही आमचे सगळे सहकारी मित्र यांनी सगळ्यांनी ठरवलं की हे नवतंत्रज्ञानाला विरोध करतायत. आज राजीव गांधी लोकसभेमध्ये बोलले होते, मी दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर गावामध्ये जाताना शेतकऱ्याकडे 10 पैसे जातात आणि नरेंद्र मोदी साहेब दिल्लीतून 1 रुपया पाठवतात, जशाचा तसा त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जातो. हे नवतंत्रज्ञान आहे. मग तुम्ही चुकीच्या पद्धतीनं यावरती खापर फोडत असाल तर त्याचा निषेध करण्यासाठी आज गांधी बाबांच्या जवळ या सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, हे गांधी विचाराचे आहेत असं स्वतःला समजतात तर त्यांना सुबुद्धी द्यावी, evm ला बदनाम करू नये. आणि तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही दाखवा ना हे करून. तुम्हाला आमचं ओपन चॅलेंज आहे. निवडणूक आयोगानं पण आवाहन केलं होतं, जर यामध्ये काही चुका असतील, यामध्ये त्रुटी असतील, यामध्ये सेटिंग करता येत असेल तर त्यांनी सेटिंग करावं. जयंतराव पाटील हे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, नाना पटोलेंना पण माझं आव्हान आहे, जर यामध्ये सेटिंग असेल, रोहित पवाराला पण आव्हान आहे, तर तुम्ही 2 दिवसाच्या आतमध्ये ते तुम्ही उघड करून दाखवा, नंतर परत तुमचं थोबाड या विषयावरती पूर्णपणे बंद करा.
परंतु रोहित पवार सातत्याने या सगळ्या संदर्भात ट्विट करतात आहेत, माध्यमांना प्रतिक्रिया देतात आहेत की मी जरी निवडून आलो तरी आमचे असंख्य महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार हे evm मुळेच पडलेले गेले आहेत आणि घोळ मोठ्या प्रमाणात झाला आहे.
हे बघा,
मतदारांच्या आकडेवारीत लोकसभा ते विधानसभा या 4 महिन्यामध्ये मतदारांच्या आकडेवारीत वाढ झाली.
काल निवडणूक आयोगानं याच्याबद्दल क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं ही स्टेटमेंट केली जात आहे ती पूर्णपणे चुकीची आहेत. रोहित पवाराच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. मागच्या 4 दिवसापूर्वी sharad पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं प्रचाराच्या दरम्यान, रोहित पवारांनी कर्जत जामखेडला वेळ दिला, आता त्यांना महाराष्ट्रभर काम करायचं आहे. याचा अर्थ काय, त्यांना आता आम्ही मंत्री करणार आहोत आणि त्यांचं स्वप्न महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे धुळीला मिटवलं. त्याच्या डोक्यावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याला मिरजमध्ये कृपामाईचं हॉस्पिटल आहे की जे वेड्यांवरती उपचार करतं, तिथं या रोहित पवाराला ऍडमिट करावं लागणार आहे. तो आता दुसरं काही करू शकत नाही, ट्विट करणं, मीडियात बोलणं, दुसरा त्यांच्याकडे आता प्रयोग नाही. लपायला त्यांना आता evm शिवाय दुसरी जागा महाराष्ट्रातल्या लोकांनी ठेवलेली नाही.
तुम्ही मोठ्या पवारांविषयी sharad पवारांविषयी स्टेटमेंट केलं की sharad pawar नावाच्या अध्यायाविषयी काय केलं, नेमकं काय म्हणायचं?
हे बघा, पवारांचं राजकारण पूर्णपणे लोकांनी संपवलेलं आहे.
आता तुम्ही बघितलं, एखाद्यानं नोकरी केली का माणूस काय म्हणतोय, मी नोकरीला लागलोय तर मला सन्मानपूर्वक सेवानिवृत्ती व्हावी, पै पाहुणे यावेत, माझे वरचे अधिकारी यावेत, एखादा राजकीय नेता यावा आणि त्यांना मला सन्मानानं सेवानिवृत्तीचा सत्कार करावा. पण पवाराच्या नशिबात सेवानिवृत्तीचा सत्कार नाही. लोकांनी राजकारणातून बडतर्फ करून टाकलं, त्यांना राजकारणातनं बाजूला करून टाकलंय, काढून टाकलेलं आहे. त्यामुळे आता त्यांची क्षमता, त्यांची लायकी, त्यांची पात्रता ही महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे आता पवार नावाचा राजकीय अध्याय पूर्णपणे संपलेला आहे. इथून पुढे पवारावरती मला कुठलाही प्रश्न विचारू नका, अशा किरकोळ लोकांच्या वरती मी इथून पुढे बोलणार नाही.
अनेक विरोधकांचं म्हणणं असं आहे की ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, मग भारतीय जनता पक्षाला त्यांची खरी लायकी कळेल. मित्रांनो, तामिळनाडूमध्ये पोटनिवडणुका झाल्या जिथे evm वापरलं नाही, बॅलेट पेपर वापरला आणि त्या सगळ्या पोटनिवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय झाला. या आता काय म्हणणार याला तुम्ही? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे निवडणुकीसाठी जे evm वापरले जातात ते पूर्णतः भारतीय बनावटीचे आहेत. यामध्ये कुठलेही इंटरनेट सेवा नाही, ही वायरलेस सिस्टीम अजिबातच नाही, जी स्वयंचलित प्रणाली आहे. evm open केल्याशिवाय त्यामध्ये तुम्ही फेरफार करू शकत नाही. ही गोष्ट अनेक तज्ज्ञांनी सिद्ध केलेली आहे. निवडणूक आयोगाने देखील या सगळ्या विरोधकांना पाचारण केलेलं होतं, निमंत्रण धाडलेलं होतं की तुम्ही या आणि evm hack कसं होतं हे आम्हाला दाखवून द्या, आपण EVMचा वापर बंद करू. मात्र विरोधकांपैकी एकही जण पुढे आला नाही. evm चुकीचं आहे हे सिद्ध करून दाखवलं गेलं नाही. जेव्हा निवडणूक आयोगाने ओपन चॅलेंज केलेलं होतं तेव्हा सुद्धा हे लोक गेले नाहीत. यांच्याकडे नाही म्हणायला कोट्यावधी रुपये असतात आपल्या सभांवर खर्च करण्यासाठी. तेव्हा मग एखादा चांगला हॅकर हायर करून हे लोक त्याला जॉब देऊ शकत नाहीत का की बॉस आमच्यासाठी evm hack करून दाखव म्हणून? ठीक आहे, तुम्हाला कदाचित टेक्नॉलॉजी तेवढी कळत नसेल, तुम्ही evm hack करू शकत नसाल, अरे मात्र तुम्ही एखादा माणूस हायर करून त्याला सांगू शकता ना की evm hack करून दाखव आम्हाला म्हणून. हे सुद्धा या लोकांना जमत नाही. स्वतःच्या पराभवाचं खापर evm वर फोडण्यामध्ये कधीही अर्थ नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजिबातच ताकद नाही हे माहीत होतं, तरी सुद्धा राजसाहेब ठाकरे यांना मोह आवरला नाही आणि त्यांनी 100 पेक्षा जास्त जागांवर आपले उमेदवार दिले. जर कमी जागा निवडल्या असत्या आणि त्या ठराविक जागांवरच जर ह्यांनी लक्ष दिलं असतं, पूर्ण ताकद जर ह्या ठराविक जागांवर लावली गेली असती तर कदाचित आज निकाल वेगळा लागला असता मित्रांनो. मात्र मोह आवरला गेला ना आणि मग आता evm वर खापर फोडणं सुरू झालेलं आहे.
मात्र evm हे अजिबातच सदोष नाही आणि आपल्या पराभवानंतर EVM वर का बोलावं? सुप्रीम कोर्टामध्ये विरोधक गेले होते EVMच्या नावाला रडारड करण्यासाठी, तेव्हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा विरोधकांना चपराक लावलेली आहे की जेव्हा तुमचा विजय होत असतो तेव्हा evm okay आहे आणि जेव्हा तुमचा विजय होत नाही तेव्हा मात्र EVM मध्ये गडबड आहे, असं चालणार नाही. ही दुटप्पी भूमिका आहे. अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे तेव्हा evm हे खूप सुरळीत चालतात. मात्र भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्यासोबत अलायन्समध्ये असलेले पक्ष जेव्हा सत्तेमध्ये येतात किंवा जास्त जागा जिंकतात तेव्हा EVM मध्ये गडबड. लोकसभेच्या वेळेस evm व्यवस्थित चालत होते आणि नेमकं विधानसभेलाच EVM मध्ये गडबड झालेली आहे का? असं नाही होऊ शकत मित्रांनो. यावेळी विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींनी चमत्कार दाखवलेला आहे, लाडक्या भावांनी चमत्कार दाखवलेला आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम मतांसाठी हे किती हबापलेले होते हे प्रकर्षाने हिंदू मतदारांना जाणवलं. महाभकास आघाडीने मुस्लिमांच्या 17 मागण्या मान्य केलेल्या होत्या, याचा राग मराठी मतदारांना आला आणि तो मतपेटीतून म्हणजेच EVM मधून व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून समोर देखील आलेला आहे. आता यामध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे या पक्षाची धूळधाण झाली हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. मात्र मतदाराचा कौल तेव्हा महायुतीकडे जोरदार होता आणि कदाचित त्यामुळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाट्याला हे असं अपयश आलं की त्यांचा एकही उमेदवार त्यांना विधानसभेमध्ये पाठवता आलेला नाही. खरं तर ही वाईट गोष्ट आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे की मराठी माणसाच्या साठी जे लोक झगडतात, मराठीचा मुद्दा जे पहिल्यापासून लावून धरतात त्यांच्या बाबतीमध्ये असं होणं हे खरंच दुर्दैवी आहे. मात्र आपण कुठेतरी कमी पडत आहोत का याचं अवलोकन करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आता राजसाहेब ठाकरे यांनी पहिल्यांदाच मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये अध्यक्ष दिलेला आहे. त्यांनी पक्षाची पुनर्बांधणी केलेली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून आता पक्षाची नव्याने बांधणी झालेली आहे. पक्षाला 18 वर्ष सुद्धा पूर्ण झालेली आहे. पक्ष सज्ञान झालेला आहे आता खऱ्या अर्थाने आपण बघितलं तसं बघितलं तर. मात्र आता EVMच्या नावाने ओरड करण्यापेक्षा पक्ष म्हणून आपण कुठे कमी पडतो याकडे लक्ष देऊन त्या कमकुवत गोष्टी झाकून आपलं प्राबल्य वाढवणं हे जास्त गरजेचं आहे असं वाटतं मित्रांनो. jayant patil हे स्वतः इंजिनियर आहे, मात्र इंजिनियर असून सुद्धा त्यांना EVM बद्दल इतकी शंका येते, यातूनच कळून येतं की यांचं शिक्षण नेमकं कसं झालेलं असावं.
म्हणजे अमाप पैसा देऊन यांनी डिग्र्या विकत घेतलेल्या आहेत की काय, अशी शंका उपस्थित व्हायला वाव आहे. बाकी EVMच्या बाबतीमध्ये विरोधक बोलतच राहणार आहे, ही रडारड चालूच राहणार आहे EVMच्या बाबतीतली, कारण जिथे कुठे यांचा पराभव होणार तिथे खापर हे EVM वरच फोडलं जाणार. मित्रांनो, शिव्या खाण्याच्या या स्पर्धेमध्ये evm सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे, आफ्रिदी अजूनही पहिल्याच क्रमांकावर आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी 8855099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सर्व योजना आणि सदस्य नोंदणी नेमकी कशी करायची याची माहिती तुम्हाला देऊ. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.